हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या चॅनलवरती. मित्रांनो, खूप दिवसापासून माझा एक सबस्क्रायबर मला कमेंट करत होता की सर प्लीज लेटर फॉर्मॅटिंगवरचा व्हिडिओ बनवा, म्हणजेच मायक्रोसॉफ्ट Wordमध्ये कशा प्रकारे आपण लेटर फॉर्मॅट करू शकतो किंवा लेटर टाईप करून त्याला योग्य रीतीने एडिट करू शकतो, अशा प्रकारचा एक व्हिडिओ बनवा जेणेकरून त्यांना letter formatting, लेटर टाईप करण्यासाठी किंवा त्याला योग्य फॉर्मॅट करण्यासाठी सोपं जाईल. तर त्यासाठी स्पेशली म्हणून नाही, परंतु सर्वांसाठी, सर्वांना कधी ना कधी लेटर टाईप करण्याचा एक वेळ येतो, ठीक आहे. कधी ना कधी कुठे ना कुठे आपल्याला लेटर टाईप करून पाठवायचा असतो किंवा त्याची प्रिंटआउट काढून पाठवायची असते. तर सर्वांसाठीच हाच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप इंटरेस्टिंग आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण कधी ना कधी आपल्याला लेटर टाईप करून पाठवण्याची गरज भासते, ठीक आहे. तर आज आपण ते शिकणार आहोत कशा प्रकारे आपण एक फॉर्मल लेटर टाईप करू शकतो आणि त्याला योग्य एडिटिंग कोणती कोणती करायची असते, त्याची अलाइनमेंट, त्याचं साईज वगैरे सगळ्या ठिकाणी, फॉन्ट साईज असो, फॉन्ट कलर असो, कोणता ठेवायचा कुठला ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये आज आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायच्या आहेत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वात आधी आपल्याला सुरू करायचा आहे मायक्रोसॉफ्ट word. आता मायक्रोसॉफ्ट word सुरू करण्यासाठी तुम्ही स्टार्ट बटनचा वापर करू शकता किंवा सर्च बारमध्ये सर्च करू शकता, ठीक आहे. किंवा तुम्ही इकडे जर तुम्ही टास्क बारवरती पिन करून ठेवले असाल तर इथून सुद्धा ओपन करू शकता. नॉर्मली मी सर्च बारचा जास्त वापर करतो, त्याच्यामुळे इथे बघा आलेला सुद्धा आहे रिसेंटमध्ये. मी इथून मायक्रोसॉफ्ट word सुरू केलेला आहे. आता मायक्रोसॉफ्ट word सुरू केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, याला क्लोज करून ब्लँक डॉक्युमेंट, ठीक आहे. इथून बघा इकडे सुद्धा तुम्हाला लेटरचे फॉर्मॅट टेम्पलेट दिसून येतील, परंतु इथून नाही घ्यायचं. मी तुम्हाला अगदी बेसिक पासून शिकवणार आहे, अगदी बारीक बारीक गोष्टी. त्याच्यामुळे आपण सध्या ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक करूया. ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, लेटर टाईप करताना लेटरच म्हणून नाही किंवा तुम्ही कुठल्याही गोष्टी मायक्रोसॉफ्ट Wordमध्ये वर्क करत आहात तर सर्वात आधी आपल्याला एक महत्त्वाची formatting करायची असते, ते म्हणजे पेज सेटअप, ठीक आहे. सर्वात आधी आपल्याला पेज सेटअप करायचा असतो, जेणेकरून आपण लिहिलेले टेक्स्ट किंवा पिक्चर इन्सर्ट केलेले सगळ्या गोष्टी किंवा शेप वगैरे इकडे तिकडे जाऊ नये नंतर पेज सेटअप केल्यावर. त्याच्यामुळे आपण सर्वात आधी पेज सेटअप करत असतो, ठीक आहे. तर पेज सेटअप करण्यासाठी आपण page layout group, page layout टॅबमध्ये page setup या ग्रुपवरती यायचं आणि इथून सर्वात आधी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे साईज. साईज कशाचा? पेजचा साईज. ऑब्व्हियसली आपण पेज सेटअप करता म्हणजे पेजचा साईज असणार आहे. पेज साईज तुम्हाला इथून ए फोर ठेवायचा आहे. आता ए फोर का बरं? ए फोर ठेवण्याचं कारण असं आहे, कारण आपण नॉर्मली, ठीक आहे, नॉर्मली कोणतेही जे कॉमनली आपण कोणतेही झेरॉक्स मारतो किंवा इकडे तिकडे कोणते पेपर लेटर असो किंवा एखादी अर्ज असो, अप्लिकेशन असो, इकडे तिकडे जे पाठवतो तर ते आपण झेरॉक्स काढून पाठवतो आणि झेरॉक्स पेपर हा ए फोर साईजचाच पेपर असतो. ठीक आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शिकवलेला आहे. मागे जे काही आपले मायक्रोसॉफ्ट Wordचे पूर्ण सिरीज होती त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ए फोर साईज कॉमनली असतो म्हणून. ठीक आहे, तर आपण इथून ए फोर साईज निवडलेला आहे. त्याच्यानंतर मार्जिनवरती क्लिक करून तुम्हाला इथे नॅरो निवडायचं आहे. आता नॅरो निवडा, परंतु नॅरो बघा नॅरो झालेली आहे. <clears throat> Narrow म्हणजे किती साईज असतो याचा, झिरो पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर सर्व म्हणजे चारी बाजू चारी बाजूने असतो. ठीक आहे, इकडे तुम्हाला दिसत असेल बघा, इकडे टॉप लेफ्ट राईट बॉटम सगळं याचं दिसत नाही आहे. ठीक आहे, तर तुम्हाला नॅरो करायचं आहे, पण त्याच्यामध्ये एक सेटिंग परत करायची आहे. तुम्हाला कस्टम मार्जिनमध्ये येऊन आधी नॅरोवरती क्लिक करा, त्याच्यानंतर कस्टम मार्जिनवरती क्लिक करा आणि लेफ्ट साईडने थोडी बस दोन सेंटीमीटर पुन्हा वाढवून घ्यायची आहे. बघा इकडे टॉप बॉटम लेफ्ट राईट दिसत आहे. तर इकडे लेफ्ट साईडला काय करायचं आहे, तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह आहे तर झिरो पॉईंट फाईव्ह कट करून झिरो पॉईंट सेवन एवढी करायची आणि ओके वरती क्लिक करायची आहे. आता असं करण्यामागचं कारण काय, तर बघा आपण कोणतेही लेटर पाठवतो एखाद्या शासकीय ऑफिसमध्ये समजा आपण पाठवत आहोत, ठीक आहे, किंवा कुठेही म्हणा, ते आपल्या फाईलला बंच करून ठेवतात. ठीक आहे, तर त्याच्यासाठी इकडे ते आपण होल पाडतो, पंचिंग करणे म्हणतो आपण. ठीक आहे, फाईलमध्ये ठेवण्यासाठी जे कागदी फाईल असते खरड्याची, तर त्यांना जागा लागलेली असते. ठीक आहे, काही ना काही जागा पाहिजे ना होल पाडण्यासाठी, नाही तर आपण लिहिलेले जे टेक्स्ट आहेत ते त्या होलमध्ये येणार, त्याच्यामुळे म्हणजे दिसणार नाही क्लिअरली. ठीक आहे, ते कट होऊन जाणार, त्याच्यामुळे आपण जागा लेफ्ट साईडने जास्त सोडलेली आहे. एवढं आलं लक्षात मित्रांनो. आता आपला पेज सेटअप कंप्लीट झालेला आहे. ओरिएंटेशन नॉर्मली पोर्ट्रेटच असतो. ठीक आहे, लँडस्केप तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता, बट लेटरला पोर्ट्रेटच ठेवायचं असतो. ठीक आहे, पेज सेटअप आपला कंप्लीट झाला. आता आपल्याला टाईप करायचं आहे तर सगळं लेटरचं फॉर्मॅट. आता जर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एक टाईप करत बसणार एक एक word तर भरपूर वेळ जाणार, म्हणून मी इकडे बघा मी याला मिनिमाइज करतोय. इकडे मी लेटर एका नोटपॅड फाईलमध्ये पूर्ण माझं लेटर टाईप करून ठेवलेलं आहे. आपण याला कॉपी करू, तुम्ही असं समजा की तुम्ही टाईप करत आहात. ओके, तर बघा मी सर्वात आधी एक वरचा जो पॅरेग्राफ आहे आपला, वरचा जे काही मायना असते, ठीक आहे, त्याला मी कंट्रोल सी ने कॉपी केला आणि word मध्ये येऊन इकडे मी पेस्ट करतोय. ठीक आहे, आता बघा इथे काय लिहिलं आहे, जो लेटर पाठवणार आहे त्याचं नाव, त्याचा पत्ता आणि आणि डेट. ठीक आहे, बघा काय लिहायचं असतो आपल्याला, सर्वात आधी आपलं नाव लिहायचं असतो, तुम्ही लेटर पाठवत आहात. ठीक आहे, तर सगळ्यात आधी तुमचं नाव येईल, त्याच्यानंतर तुमचा पत्ता येईल डिटेलमध्ये पिनकोड सोबत, पिनकोड असणं खूप गरजेचं आहे लेटरमध्ये. ओके, त्याच्यानंतर इकडे खाली तुम्हाला डेट लिहायची आहे, लिहिलं आपण, एवढं टाकलं आपण. त्याच्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. आता परत आपण नोटपॅड फाईलवरती येऊया. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कोणाला पाठवत आहात, ठीक आहे, तर मग तुम्हाला इथून ते स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, तर याला आपण कंट्रोल सी न कॉपी करून घेऊया एवढं भाग.
कॉपी केलं आणि इथे येऊन आपण एंटर करून पेस्ट केलं. ठीक आहे, आता बघा इथे आपण काय झालं, टू म्हणजे हे आता हे आपण झालो आणि हे टू मध्ये कोण, ज्याला आपण पाठवतो तो. ठीक आहे, to respected principal sir government I T I Chandrapur. ठीक आहे, मला प्रिन्सिपल सरांना पाठवायचं आहे गव्हर्नमेंट I T I चंद्रपूरच्या. मग इकडे खाली तुम्ही मोबाईल नंबर वगैरे टाकू शकता. ठीक आहे, आता इथे तुम्ही मोबाईल नंबर नाही टाकू शकत, बट कारण व्हिडिओ इकडे तिकडे व्हायरल होणार तर प्रॉब्लेम येऊ शकते. ठीक आहे, बट तुम्ही इथं मोबाईल नंबर टाकायचे आहे तुम्हाला. आता government I T I Chandrapur तुम्ही इथं प्रॉपर पत्ता सुद्धा टाकू शकता. जसं मी आता टाकून देतो ओल्ड वरोरा नाका, वरोरा सॉरी डब्ल्यू येणार, ओल्ड वरोरा नाका सिव्हिल लाईन. ठीक आहे, मी टाकलं असं सिव्हिल लाईन <clears throat> Chandrapur. Okay, असं पत्ता वगैरे तुम्ही टाकू शकता. पत्त्याला तुम्ही डबल लाईनमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता. आपण इथं पिनकोड टाकून देऊया four four two four zero one. ठीक आहे, एवढं टाकलं आपण. पिनकोड द्यायच्या आधी तुम्हाला इथं डॅश करायचं आहे मित्रांनो. ओके, एवढं झालं आपलं. काय केलं आपण, सर्वात आधी आपण आपलं नाव लिहिलं, आपलं ॲड्रेस लिहिलं पूर्ण, त्याच्यानंतर डेट लिहिली, नंतर ज्याला पाठवतो त्याचं नाव रिस्पेक्टेड प्रिन्सिपल सर, तुम्ही नाव टाकू शकता. ठीक आहे, बट आपण प्रिन्सिपल सरांना पाठवतो त्याच्यामुळे नाव नको टाकायला. ठीक आहे, त्याच्यानंतर इकडे आपण त्याचं पूर्ण ॲड्रेस टाकला आहे डिटेलमध्ये आणि इकडे खाली तुम्हाला टाकायचं आहे. आता एवढं झालं बघा, मी नोटपॅडच्या फाईलवरती आलो, याला मॅक्झिमाइज करून घेतो. नंतर इकडे तुम्हाला सब्जेक्ट टाकायचे. आता सब्जेक्ट प्रत्येक ठिकाणी येतो किंवा नाही येत हे तुमच्या त्या लेटरवरती अवलंबून असतो. ठीक आहे, त्या त्या लेटरनुसार. बट मी सब्जेक्टला कॉपी केलं आणि इथे पेस्ट केलं. ठीक आहे, सब्जेक्ट आपण टाईप केलं याच्यात. त्याच्यानंतर आपण घेऊया हा पूर्ण महिना मधातला. ठीक आहे, तुम्हाला माहित आहे आपण जे काही लिहितो. आता एवढं सारं जर मी टाईप करत बसणार तर व्हिडिओ भरपूर लांब होईल, तुम्हाला सुद्धा पाहायला अडचण जाणार. ठीक आहे, रिस्पेक्टेड सर केलं इथं आणि त्याच्यानंतर हा सगळं मी लिहून घेतलं. ठीक आहे, त्याच्या आता कॉपी पेस्ट केलं बट लिहून घेतलं असं समजा. ठीक आहे, आता नोटपॅड फाईल आणि शेवटचं आपण घेतलं your faithfully, त्याच्यानंतर याला सुद्धा कॉपी करून इकडे पेस्ट केलं. आता सगळे टेक्स्ट आपण कॉपी पेस्ट करून ठेवलेले आहेत. आता इथे आपल्याला प्रॉपर करायची आहे formatting. ठीक आहे, आता formatting आपण वरपासून खाली एक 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 करत येणार. ओके, तर सर्वात आधी बघा हे जे आपण पहिला पॅरेग्राफ जो काही आपण लिहिला आहे, आपलं नाव, ॲड्रेस आणि डेट, याला आपण सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर याचा फॉन्ट साईज तुम्हाला ठेवायचा आहे कॉमनली बारा. ठीक आहे, ट्वेल्थ हा तुम्ही ठेवू शकता.
किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही चौदा वगैरे ठेवू शकता, परंतु ट्वेल्थ हा नॉर्मली असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा तुम्ही जे आपला मिस्टर वगैरे आहे त्याला तुम्ही बोल्ड करू शकता किंवा तुमच्या नावाला बोल्ड करू शकता. आपण नावाला बोल्ड करून घेऊया. ॲड्रेसला बोल्ड करायची काही गरज नाही मित्रांनो, नावाला बोल्ड करून घ्या. सिलेक्ट केला आपण. त्याच्यानंतर तुम्हाला इथून त्याचं काय करायचं आहे, लाईन अँड पॅरेग्राफ स्पेसिंग जे आहे ते तुम्हाला वन पॉईंट फिफ्टीन ठेवायची आहे. जेव्हा कधी तुम्ही एखादी लेटर पाठवता, लेटर नाही, ठीक आहे, तुम्ही कुठलेही जेव्हा शासकीय काम करता, ठीक आहे, मी तुम्हाला गव्हर्नमेंट कामात जास्त सांगत असतो कारण गव्हर्नमेंट कामाचं तुम्हाला जास्त काम पडू शकते त्याच्यामुळे. तर वन पॉईंट फिफ्टीन असतो, परंतु वन पॉईंट फिफ्टीन असतो, परंतु वन पॉईंट फिफ्टीन सुद्धा भरपूर जास्त वाटतोय, त्याच्यामुळे आपण वन पॉईंट झिरोच ठेवणार आहे. ठीक आहे, वन पॉईंट झिरो ठेवलं एवढं. त्याच्यानंतर बघा इकडे तुम्हाला आता दोन दोन आपण एंटर हे केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे एक एंटर मी कट करून घेतला, याला सिलेक्ट करा. त्याच्यानंतर याची सुद्धा आपण लाईन अँड पॅरेग्राफ स्पेसिंग किंवा रिमूव्ह स्पेसिंग सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, बघा रिमूव्ह स्पेसिंग केले तर त्याच्यापेक्षा योग्य तुम्हाला वाटणार. रिमूव्ह स्पेस आफ्टर पॅरेग्राफ हे करायचं आहे. इथं आपण एक एंटर वाढवून घेऊया. आता बघा कशा प्रकारे दिसतोय, अगदी सुटसुटीत. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ तर आलं, परंतु हाच एक letter formatting चांगल्या रीतीने वाटतो. ठीक आहे, आपण पहिलं नाव बोल्ड केलं, त्याच्यानंतर सिलेक्ट करून आपण काय केलं याच्यामध्ये रिमूव्ह पॅरेग्राफ स्पेसिंग, त्याच्यानंतर याला सुद्धा आपण केलं remove line and paragraph spacing. एवढं झालं मित्रांनो. याचा सुद्धा फॉन्ट साईज वाढवून घ्या. बघा याचं बारा आहे, याचं अकरा आहे, म्हणून आपण याला सिलेक्ट केलं आणि याला केलं आपण ट्वेल्व. ठीक आहे, बारा केलं, एवढं झालं. त्याच्यानंतर बघा आता सर्वात महत्वाची गोष्ट, हा जो एवढा महिना आहे हा राईट साईडला असतो. ठीक आहे, म्हणून याला आपण सिलेक्ट केलं आणि राईट अलाइनमेंट दिली. ठीक आहे, आलं राईट अलाइनमेंट. तुम्ही याला मग इकडे तिकडे ऍडजस्ट करू शकता तुमच्या हिशोबानुसार. बघा इकडे हा माझा जास्त वाटतोय, तर आपण एक सिम्पली वर्क करूया, याला असं खाली सुद्धा आपण घेऊ शकतो. ठीक आहे, आता हे नाव भरपूर मोठे असल्यामुळे तसं वाटत होतं. ठीक आहे, अंडू पण करू शकता तुम्ही, असं पण राहिलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे, एवढं झालं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा हा लेफ्ट साईडलाच असतो, आपण लेफ्ट अलाइनमेंट बरोबर आहे, याला आपण काय केली आहे सिलेक्ट करून राईट अलाइनमेंट दिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बघा सब्जेक्ट, सब्जेक्टला थोडं डार्क कर, बोल्ड करायचं आहे मित्रांनो. साईज जो आहे त्याचा चौदा ठेवायचा आहे तुम्हाला, कारण सब्जेक्ट चांगला उठून दिसायला पाहिजे. मग तुमचा जो काही एक्स वाय झेड सब्जेक्ट असेल तो तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. सध्या मी इथं स्टार स्टार करून ठेवतो. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या इथं सब्जेक्ट टाकायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा इकडे खाली तुम्हाला रिस्पेक्टेड सर, ठीक आहे, दिसतंय रिस्पेक्टेड सर, याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि याचा सुद्धा साईज सर्वात आधी एक काम करूया, आपण पूर्ण याला सिलेक्ट करून घेऊया आणि सर्वांचा साईज जो आहे तो ट्वेल्व करून घेऊया. ओके, म्हणजे आपल्याला समोर सोपं जाईल. ठीक आहे, ट्वेल्व साईज केला आपण. मग इकडे रिस्पेक्टेड सरला सिलेक्ट करूया, याला सुद्धा तुम्हाला बोल्ड करायचं आहे कारण मेन पॉईंट आपल्या इथून सुरू होत आहे. त्याच्यानंतर बघा इथून तुम्हाला पॅरेग्राफ द्यायचा आहे. ठीक आहे, आपण पॅरेग्राफ सोडतो असं. ओके, पॅरेग्राफ दिला आपण. आता बघा इकडे तुम्हाला ओबडधोबड दिसणार आहे कारण मी एंटर एंटर करून ठेवला होता. सर्वात आधी तर तुम्हाला इथून हे एंटर कट करून ठेवायचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, टाईप करताना कधीच एंटर बटन प्रेस करायची नाही. जिथे तुम्हाला पॅरेग्राफ सोडायचा असेल तिथेच तुम्ही एंटर प्रेस करा. ओके, मी हे सगळं आता करून घेतोय फास्टमध्ये. बघा जिथे जिथे मी एंटर केलं होतं तिथे तिथे मी काय केलं, सगळ्या ठिकाणून एंटर कट करून घेतला आहे. ओके, आलं लक्षात एवढं. आता याला सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला आणि याला करायचं आहे जस्टिफाय अलाइनमेंट तुम्हाला द्यायची आहे. कोणती अलाइनमेंट द्यायची आहे? जस्टिफाय. मधामधून एखादी पॅरेग्राफ सुटायला पाहिजे म्हणून आपण एक पॅरेग्राफ इथून सोडत आहोत. ठीक आहे, <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. एवढं आलं लक्षात. आता या दोन पॅरेग्राफ मध्ये स्पेसिंग जास्त असेल असं तुम्हाला वाटत आहे, कधी कधी होऊ शकते, तर तुम्हाला इथे जाऊन रिमूव्ह पॅरेग्राफ स्पेसिंग करायची आहे. बघा आता पूर्ण क्लिअरली जशाचे तसं बढिया आलेलं आहे. त्याच्यानंतर जो सर्वात खालचा महिना आहे आपला your faithfully, ठीक आहे, आपला विश्वासू वगैरे आपण म्हणतो, याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही हा जो फेथफुली आहे त्याला बोल्ड करून घ्या मित्रांनो, खूप चांगला वाटेल ते. आणि याचा साईज जो आहे तो थोडा वाढवून घ्यायचा आहे तुम्हाला. ठीक आहे, आपण साईज वाढवलं किंचित, याचं ट्वेल्वच ठेवायचं आहे आणि याचं आपण फोर्टीन केलं. ओके, एवढं आलं लक्षात. याची सुद्धा रिमूव्ह पॅ रिमूव्ह स्पेस आफ्टर पॅरेग्राफ याला सिलेक्ट केला आपण, थोडा याला एंटर प्रेस करून आपण खाली करून घेतला. मित्रांनो समजलं, एवढं लक्षात आलं तुमच्या. बघा कशा प्रकारे आपला लेटर दिसतो. इकडे तुम्ही काही लेटर म्हणून हेडिंग देऊ शकता. ठीक आहे, आपण लेटर म्हणून हेडिंग देऊन देऊया, म्हणजे थोडं चांगलं वाटेल लेटर. आता बघा हा लेफ्ट सॉरी राईट अलाइनला आला, याला आपण सेंटर अलाइन वरती क्लिक करूया आणि याचा साईज जो आहे तो थोडा वाढवून घेऊया आपण. बघा कशा प्रकारे दिसतोय आता. आपण वरती एक लेटर म्हणून हे दिला, याचं तुम्ही फॉन्ट तुम्ही चेंज करून घ्या जेणेकरून थोडा ऑफिशियल चांगल्या रीतीने वाटेल. आता बघा या सर्वांचा फॉईल आपण फॉन्ट जो आहे तो जो आपण कॅलिब्री बॉडी हा ठेवलेला आहे. ठीक आहे, तुम्ही सगळ्याला सिलेक्ट करा, सिलेक्ट केला आपण. त्याच्यानंतर फॉन्ट जो आहे माझ्या हिशोबाने मला तरी असं वाटतं की अपरजिता जो आहे तो अगदी बेस्ट वाटतो, किंवा तुम्ही इतर कोणते सुद्धा तुमच्या सोयीनुसार ठेवू शकता. ठीक आहे, बट नॉर्मली जे आपले जे कोणते हे काम होतात, सरकारी जे काही काम होतात, ऑफिसली जे काही काम होतात ते आपण अपरजितामध्ये ठेवतो किंवा मंगलमध्ये वगैरे ठेवत असतो. ठीक आहे, मी सजेस्ट करेन की अपरजिता ठेवा, थोडा स्टायलिश थोडा ऑफिशियल चांगल्या रीतीने वाटून येतो. ठीक आहे, एवढं आलं लक्षात मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला letter formatting करायची आहे. letter formatting करणे हा काही भरपूर मोठा विषय नव्हता. आता हे जो सर्वात शेवटचा जो आहे, ठीक आहे, your faithfully आपण लिहितो आणि आपलं नाव लिहितो. याच्यामध्ये बघा दोन कंडिशन. आधी काय होत होतं की आधी हा राईट साईडला असायचा, बट आता हा लेफ्ट साईडलाच असतो. ठीक आहे, आता एक दोन वर्षापासून काहीतरी तो चेंज झालेला आहे हा मॅटर, त्याच्यामुळे मी लेफ्ट साईडलाच ठेवला आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार राईट साईडला सुद्धा करू शकता. ठीक आहे, किंवा इथं तुमचा एखादी ऑफिशियल लेटर असेल, तुम्हाला इकडे जास्त लोकांचे नावं लिहायचे असतील, म्हणजे ग्रुपने जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला लेटर पाठवतात तर तुम्ही मग याला जसं आता समजून घेऊया, इथं वेगवेगळे नावं आहेत. ठीक आहे, आपण कॉपी करून घ्यायचं, इकडे पेस्ट पेस्ट तुम्ही करू शकता. ठीक आहे, एवढं आलं लक्षात मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला लेटर फॉर्मॅटिंगचा व्हिडिओ होता, फार काही कठीण नाही मित्रांनो. फक्त बघा मी तुम्हाला एकदा <clears throat> formatting सांगून देतो पूर्ण काय करायचं आहे. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कुठेही आधीच आपल्याला काहीच formatting करायची नाही आहे. सगळ्यात आधी तुम्हाला पूर्ण काही टाईप करून घ्यायचं, आपण पूर्ण काही कॉपी पेस्ट करून घेतलं तसं तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पहिल्या पॅरेग्राफला सिलेक्ट केलं आपण, हा सिलेक्ट केलं एवढं आणि त्याला राईट अलाइनमेंट केली आणि त्याचा साईज जो आहे तो ट्वेल्व केलं आणि जो पहिली लाईन आहे आपली आपल्या नावाची त्याला आपण बोल्ड केलं. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानंतर आपण दुसरा पॅरेग्राफ एवढा सिलेक्ट केलं ज्याला पाठवणार आहोत त्याचा पत्ता आणि नाव वगैरे. ठीक आहे, त्याला लेफ्ट अलाइनमेंट दिली, त्याचा साईज ट्वेल्व केलं आणि बाकी काहीच नाही केलं. ठीक आहे, आणि त्याचं पॅरेग्राफ स्पेसिंग जी आहे ते आपण कट केली. नंतर सब्जेक्ट आपण लिहिलं, त्याचं साईज थोडा इन्क्रीज ठेवलं चौदा आणि सब्जेक्ट लिहिलं त्याला बोल्ड केलं. नंतर रिस्पेक्टेड सर याला सुद्धा आपण बोल्ड केलं आणि त्याचा साईज ट्वेल्व ठेवलं. त्याच्यानंतर आपण जो काही पॅरेग्राफ याच्यामध्ये लिहिला आहे, ठीक आहे, तर याला आपण काय केलं, साईज इन्क्रीज केलं. नंतर जेवढे काही एंटर वगैरे आपण केले होते ते सगळे कट करून बरोबर त्याला सेट केलं आणि जस्टिफाय अलाइनमेंट त्याला आपण दिलेली आहे. आणि सोबतच एक मधातून पॅरेग्राफ असायला पाहिजे म्हणून आपण मधात एक पॅरेग्राफ सोडलेला. ठीक आहे, त्याच्यानंतर शेवटला आपण your faithfully your फेथफुलीला आपण साईज इन्क्रीज केलं फोर्टीन, त्याच्यानंतर त्याला बोल्ड केलं आणि खाली आपलं नाव लिहिलं. तर बघा अशा प्रकारे आपला प्रॉपर लेटरचा हा एक फॉर्म लेटर फॉर्मॅट करण्याचा हा एक व्हिडिओ होता. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पुन्हा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते मला कमेंट करून नको सांगा. आणि पुन्हा एक चांगली गोष्ट म्हणजे विष्णू कठार, ठीक आहे, माझ्या लक्षात नाव नव्हतं, मी पाहून सांगतोय. विष्णू कठार हा जो सबस्क्रायबर आहे त्याला माझ्याकडून भरपूर thank you. आणि अशाच प्रकारे मला वेगवेगळ्या व्हिडिओसाठी कमेंट करत राहा अशी मी त्याला विनंती करतो. आणि तुम्हाला सुद्धा विनंती करतो की तुम्हाला जे कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे की त्याच्यावरती मला व्हिडिओ टाका, व्हिडिओ मला पाहिजे असं कमेंट मला करा. ठीक आहे, thank you once again Vishnu Kathar. तर हा होता लेटर फॉर्मॅटिंगचा व्हिडिओ. कसं व्हिडिओ कसं वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांची हेल्प होईल. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Thakare Computers या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.